काम करत असताना पैशाची गरज असते, संघर्षाची गरज असते. त्याचबरोबर तेवढंच महत्वाचं अध्यात्माचे देखील ते काम करताना गरज आहे. आणि अध्यात्म म्हणजे काय की कुठेतरी आपण जाता जाता चोरी करायला जायचंय आणि देवाच्या पाया पडून चाललोय तर काही त्याला उपयोग नसतो. अध्यात्म म्हणजे चांगले विचार ठेवणं, तुमची नीतिमत्ता चांगली असणं, तुमच्या भावना चांगल्या असणं. भाव म्हणजे तुम्ही ज्ञानेश्वरी, गीता ह्या गोष्टी वाचल्या तर ह्याच गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये की तुम्ही दुसऱ्याचं कधी वाईट चिंतू नका, दुसऱ्याचं कधी दुसऱ्याच्या संपत्तीवर लक्ष ठेवू नका, दुसऱ्याचं कधी दुसऱ्याचं कधी आपलं होत नसतं. तर याचंच नाव अध्यात्म आहे. आणि जेव्हा तुम्ही मनापासून आणि चांगल्या मनाने एखादी गोष्ट करायला जाता तेव्हा तुम्हाला देव त्या रूपाने सगळ्या गोष्टी देत असतो, ते काम चांगल्या पार पडत असतं, चांगलं पार पडत असते.